अभि आणि ॲशचं सध्या बिनसलंय आणि त्याला कारणीभूत ठरलाय हिरोईन हा सिनेमा. नुकताच हा सिनेमा आपण स्वीकारला असल्याची घोषणा ॲशनं कान फिल्म फेस्टिवलमध्ये केली आहे आणि त्यामुळेच तिचा नवरा बायकोत वादाची ठिणगी पडली आहे. काय नक्की घडलंय अभि ॲशमध्ये ते बघूयात. असं म्हणतात की वाईट दिवस आले की सावलीही साथ देत नाही. असंच काहीसं abhishek bachchan बाबतही घडलंय. अभिचं करिअर सध्या वाईट फेजमधून चाललंय. अशात त्याला गरज आहे एका हिट सिनेमाची, जो बॉक्स ऑफिसवर त्याचं नशीब पालटवू शकेल. पण दुसऱ्यांना सोडा, अभिषेकची बेटर हाफ aishwarya raiच त्याच्या बेटरमेंटसाठीच त्याला साथ देत नाहीये, कारण तिला आता बनायचंय हिरोईन. होय, मधुर भांडारकरची हिरोईन. नुकतंच ॲशनं कान फिल्म फेस्टिवलमध्ये हे जाहीर केलं की ती हिरोईनची लिडिंग लेडी बनणार आहे. याआधी या सिनेमासाठी मधुरनं अप्रोच केलं होतं करीना कपूरला, पण काही सीन्सवर बेबोचा आक्षेप होता, त्यामुळे तिनं हा सिनेमा सोडून दिला. करीनानं नकार दिल्यानंतर मधुरनं हा प्रोजेक्टच बंद करायचं ठरवलं होतं, पण ऐश्वर्यानं रोल स्वीकारल्यानं हा सिनेमा पुन्हा एकदा पुनरुज्जीवित झाला. या सिनेमातून ॲशचा मिस वर्ल्ड बनण्यापासून ते आंतरराष्ट्रीय स्टारडम मिळवेपर्यंतचा प्रवास दाखवण्यात येणार आहे. साहजिकच हा सिनेमा ॲशसाठी फारच महत्त्वाचा आहे, म्हणूनच हा सिनेमा लवकरात लवकर फ्लोअरवर जावा असं तिला वाटतंय आणि ऐश्वर्याची ही इच्छा अभिषेकचं नुकसान करू शकते, कारण दिग्दर्शक राजकुमार संतोषीला या दोघांना घेऊन बनवायचा आहे लेडीज अँड जेंटलमन, जो एक रोमॅन्टिक कॉमेडी सिनेमा आहे. अभिलाही असं वाटतंय की हा सिनेमा लवकरात लवकर सुरू व्हावा, कारण संतोषींचा यापूर्वी आलेला अजब प्रेम की गजब कहाणी हा सिनेमा हिट ठरला होता. त्याचाच फायदा लेडीज अँड जेंटलमनलाही होऊ शकतो. पण ऐश्वर्या या गोष्टी समजूनच घेत नाहीये आणि हिरोईनला देतीये प्रेफरन्स, कारण हिरोईन तिला बॉक्स ऑफिसची क्वीन बनवू शकतो आणि त्यासोबतच नॅशनल अवॉर्डही मिळवून देऊ शकतो, ज्यासाठी एक्सपर्ट मानला जातो मधुर भांडारकर. आता हा मामला नवरा बायकोतला आहे, त्यामुळे दोघांनी मिळून मध्यम मार्ग काढला तर दोघांचंही भलंच होईल. Bureau report, Saam Marathi.